अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरामध्ये सतत वाद विवाद सुरू असतात. खूप प्रयत्न करतोय, खूप धार्मिक कार्य करतोय, सेवा करतोय, उपाय करतोय, सगळं काही करून थकलोय, पण घरातले वाद मिटत नाहीत, घरातली कलह थांबत नाहीत. पतीचं पत्नीशी पटत नाही, भावाचं भावाशी पटत नाही, जाऊचं जावेशी पटत नाही, सासूचं सुनेशी पटत नाही, घरात ज्या ज्या व्यक्तींचं एकमेकांशी पटत नाही, अशा प्रत्येक व्यक्तीसाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे एक अत्यंत प्रभावी उपाय. मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे. ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमचे होणारे सततचे कलह थांबतील. ज्यांचं कुणाशी एकमेकांशी पटत नव्हतं त्यांचं पटायला लागेल, घरात एकोपा यायला लागेल. घरामध्ये सतत अस्थिर असणारं वातावरण, घरात नसलेलं सुख, घरात नसलेला आनंद हा एका वस्तूमुळे तुमच्या घरात सौख्य आणेल. ही एक वस्तू तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवायला सुरुवात केली तर तुमच्या घरातील प्रेम वाढायला लागेल. पतीचं पत्नीशी पटायला लागेल, सासूचं सुनेशी पटायला लागेल. सुनेचं जर सासूसोबत पटत नसेल तर ही वस्तू जवळ ठेवल्यामुळे तुमच्यातले जे नातेसंबंध आहेत हे मजबूत होतील. जिथे सतत वादविवाद होत होते किंवा जिथे सतत काही ना काही क्लेश कलह होत होते, हे सगळं कुठेतरी थांबलं जाईल आणि तुमच्या आपापसात असणारे जे संबंध आहेत ते अत्यंत उत्तम व्हायला लागतील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. ज्यांच्या घरात खूपच क्लेश होतात, ज्यांच्या घरात खूपच कलह होतात, कितीही प्रयत्न केले तरी सुख नांदत नाहीये, त्यांनी हा उपाय करायला काहीच हरकत नाहीये. आता हा उपाय आपल्याला कुठल्याही गुरुवारी किंवा कुठल्याही सोमवारी करायचा आहे. कुठलाही एक सोमवार किंवा कुठलाही एक गुरुवार, दोघांपैकी एक वार. सगळ्यात पहिले काय करायचं, या उपायासाठी 7 काळ्या रंगाच्या काळ्या वेलच्या घ्यायच्या. आपण हिरवी वेलची बघितली असेल, बऱ्याच लोकांनी काळी वेलचीही बघितली असेल. काळी वेलची जिला मसाला वेलची, मसाला इलायची असे हे म्हणतात, हीच काळी वेलची 7 दोडे फक्त आपल्याला घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत आपल्याला <coughs> काळ्या रंगाचं एक कापड घ्यायचं आहे, एक काळ्या रंगाचं कापड आणि त्याच्यामध्ये 7 काळ्या वेलच्या. ज्या दिवशी हा उपाय कराल त्या दिवशी सकाळी किंवा रात्री झोपण्याच्या आधी, सकाळी करणार असाल तर सूर्योदयाच्या आधी आणि रात्री करणार असाल तर सूर्यास्ताच्या नंतर आपल्याला हा जो उपाय आहे हा करायचा आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, घराच्या दक्षिण दिशेला जी नकारात्मकता संपवणारी, नकारात्मकता दूर करणारी, वाद विवाद, घरात असणारं जे वाईट आहे, संकट, अपघात, क्लेश, कलह हे सगळं काही नष्ट करणारी दिशा म्हणजे दक्षिण दिशा. या दक्षिण दिशेला एक आसन घालून बसायचं. आपल्यासमोर एखादा पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्याच्यावरती काळ्या रंगाचं कापड ठेवायचं. चौरंग पाट नसेल, एक छोटी प्लेट घेतली तरीही चालेल. त्यावरती 7 वेलच्या ठेवायच्या. 7ही वेलच्या ठेवत असताना एक एक ठेवायची. प्रत्येक वेळी एक वेलची काळ्या रंगाच्या कापडावर ठेवत असताना फक्त म्हणायचं, माझ्या घरातील क्लेश कलह संपून जाऊ दे आणि माझ्या घरामध्ये सुख समृद्धी नांदू दे. वेलची ठेवायची, दुसरी वेलची घ्यायची, पुन्हा माझ्या घरातील क्लेश कलह संपून जाऊ दे आणि माझ्या घरात सुख समृद्धी नांदू दे. पुन्हा दुसरी वेलची ठेवायची. अशा 7 घेतलेल्या 7च्या 7ही काळ्या वेलच्या अभिमंत्रित करत एक एक करत काळ्या रंगाच्या त्या वस्त्रावर ठेवायच्या आहेत. काळ्या रंगाच्या त्या वस्त्राला एक घट्ट गाठ मारायची आहे. तयार केलेली ही पोटली तुम्हाला त्या गुरुवारपासून किंवा तुम्हाला त्या सोमवारपासून सलग 16 दिवस आपल्या जवळ ठेवायची. 16 दिवस. 16 दिवस पूर्ण झाली की त्यानंतर 16व्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी ही पोटली घराच्या बाहेर घेऊन जायची. आपल्या घराच्या बाहेर पडायचं. बाहेर पडल्यानंतर ह्या 7ही काळ्या रंगाच्या असणाऱ्या वेलच्या कापडासोबत, कापुरासोबत जाळायच्या. थोडा एका वाटीमध्ये कापूर घ्या, ज्यात नेहमी तुम्ही कापूर जळता ते भांडं घेतलं तरी चालेल. त्यात ही फक्त पोटली घालायची, 4-5 कापराच्या वड्या घालायच्या, प्रज्वलित करायचं, याचा धूर करायचा. जसं हे कापूर आणि कापड पेटेल त्यासोबत काळ्या वेलच्या पेटतील आणि जशा या काळ्या वेलच्या पेटत जातील त्यासोबत घरातील सगळी नकारात्मक शक्ती, कलह, वाद विवाद, संकट, अपघात, एकमेकांचं जे पटत नव्हतं किंवा जे काही वाईट होतं ते सगळं घराच्या बाहेर जाऊन जळून खाक होईल. दुसरा उपाय, दुसऱ्या उपायासाठी लागणार आहे एक लिंबू. हा उपाय कुठल्याही अमावस्येला करा. कुठलीही महिन्यातील जी अमावस्या येते त्या अमावस्येच्या दिवशी एक छान पिवळं किंवा हिरव्या रंगाचं एक लिंबू घ्या. लिंबू स्वच्छ धुवून घ्या. तडा गेलेल्या, स्क्रॅच पडलेल्या असं लिंबू नाही घ्यायचं, तर छान असं असणारं, व्यवस्थित असणारं एक लिंबू घ्यायचं. त्या लिंबाच्या वरती ज्या व्यक्तीचं तुमच्याशी पटत नाही आहे, तुमची बहीण असेल, तुमचा भाऊ असेल, जे कोणी असेल, ज्या व्यक्तीशी तुमचं पटत नाही आहे त्या लिंबावर त्या व्यक्तीचं काळ्या कोळशाने नाव लिहा.
काळ्या रंगाच्या कोळशाने. कोळसा नाही भेटला तुम्ही मार्कर पेन घेतला तरीही चालेल. पेनाने किंवा कोळशाने त्यावरती फक्त त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. हा लिंबू आपल्या उजव्या हातात घ्यायचा आणि डाव्या हातातून त्या लिंबाला एक लोखंडी चूक टोचायची. लोखंडी खिळा, लोखंडी चूक किंवा धारदार जी सुई असते आपली, आपण शिवतो बघा कापड वगैरे, लांब असणारी जी मोठी सुई, ही सुई घेतली तरीही चालेल. जे काही घेतलेलं आहे ते लिंबातून बरोबर त्या नावातून दुसऱ्या टोकाला निघेल, आरपार निघेल अशा पद्धतीने ती वस्तू तुम्हाला त्याला टोचायची आहे. ठीक आहे. आता हे टोचलेलं लिंबू तुम्हाला गॅसवर, चुलीवर, शेगडीवर, कुठेही तुम्ही जिथे अग्नी प्रज्वलित कराल तिथे तुम्हाला हे लिंबू त्या टोका म्हणजे जे अडकवलेलं आहे त्याला टोचलेलं आहे त्याला घेऊन ते लिंबू तुम्हाला तिथे पूर्ण जाळायचे. त्या लिंबाचा पूर्ण रस निघून गेला पाहिजे, लिंबू खिळखिळीत झालं पाहिजे, अशा पद्धतीने पूर्ण तुम्हाला तिथे ते जाळायचं आहे. बघा, ज्या पद्धतीने तुम्ही हे जाळाल आणि ज्या पद्धतीने पूर्ण ते लिंबू खिळखिळीत होईल, पूर्ण त्यातला रस जो आहे ते निघून जाईल, त्या क्षणापासून तुमच्या म्हणजे तुमचे जे संबंध होते, जे सतत बिघडलेले होते, जे काही वाईट होतं किंवा जे काही त्रासदायक होतं ते सगळं कुठेतरी कमी होईल, कुठेतरी संपून जाईल, नष्ट होईल आणि हा उपाय केल्यानंतर कुठेतरी तुम्हाला छान वाटायला लागेल. आता एकच अमावस्या असं काही नाही, तुम्ही 4 असेल, 5 असेल, 7 असेल, 11, प्रत्येक अमावस्येला जरी हा उपाय केला तरीही चालेल. तुमचे बिघडलेले नातेसंबंध चांगले होतील, पूर्ववत होतील, प्रेम जे काही आहे ते वाढायला लागेल आणि सगळं उत्तम व्हायला लागेल. खूप साधा, खूप सोपा, अगदी सहज करू शकता असा उपाय आहे. दोघांपैकी कुठलाही उपाय करा, पण एक तरी उपाय नक्की करा.